श्री चांगदेव विद्यालय नारायणडोह गावातील वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे झेप फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे वितरण. कांताभाऊ राठोड. पंधरा आठ दोन हजार चोवीस रोजी नगर तालुक्यातील नारायणडोह गावातील श्री चांगदेव विद्यालयात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला. नारायणडोह गावातील विद्यालयात मुख्याध्यापक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग संघटक सचिव महाराष्ट्र प्रदेश, तथागत ग्रुप सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र प्रदेश महासचिव, युवा ग्रामीण पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र उपविभाग प्रमुख, राज्य दैनिक बाळकडू सेवाशक्ती वृत्तपत्र पत्रकार कांताभाऊ राठोड व अहमदनगर जिल्हा सचिव कामिनी टकले मॅडम, तसेच भैरवी सोशल फाउंडेशन पुणे शाळेचे मुख्याध्यापक अकोलकर सर, वसतिगृहाचे अधीक्षक धोंडे सर, सुनील मस्के सर यांच्या हस्ते शालेय गणवेश वाटप करण्यात आला. सुनील मस्के, संचालक, श्री शिवाजी मध्यवर्ती ग्राहक भांडार, नगर, अहमदनगर जिल्हा, मराठा विद्या प्रसारक समाज यांच्या हस्ते वसतिगृहातील विद्यार्थ्यांना बॅट बॉल वाटप करण्यात आली. तसेच कामिनी टकले मॅडम यांना झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा सचिवपदी नियुक्तीपत्र व आदर्श माता सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. विद्यालयात स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिनी विविध बक्षिसांचं वाटप, ठेवीदारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी अधीक्षक, मुख्याध्यापक व शिक्षक सेवक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सेवा सोसायटी, तलाठी भाऊसाहेब, सदस्य आदींसह विद्यार्थी, शिक्षक वर्ग, माजी सैनिक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक.